नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आलेल्या आहेत की बुलेटचे जे सायलेन्सर आहेत ते मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाज करत आहेत आणि खूप साऱ्या रेसर बाईक आहेत ज्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेलं आहे आणि सायलेन्सर बदलले आहेत, याच्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. आम्ही आता ही मोहीम याच्या पूर्वी घेतली होती, तर याच्यामध्ये आम्ही यापूर्वी 50 ते 60 कारवाई केल्या होत्या ऑलरेडी, तर सुधारणा नागरिकांमध्ये झालेली नाहीये. आम्ही आता पुन्हा नव्याने मोहीम हाती घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये काल आम्ही 8 ते 9 बुलेट जप्त केलेले आहेत. त्या सर्व बुलेटना जे सायलेन्सर लावले होते ते कर्णकर्कश आवाजाचे होते, त्यांना आम्ही चालान केलेलं आहे आणि ते सायलेन्सर आम्ही आता इथं काढून घेत आहोत. ते आमच्याकडे जमा राहतील, ते नष्ट केले जातील. आता या सर्वांना आम्ही एक मेमो देतोय, त्यांना आरटीओ ऑफिसला जायचं आहे आणि त्यांनी या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन का केलं याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. ज्या गाड्या अशा असतील ज्यांच्यावरती 2-2 3-3 कारवाई असतील तर होऊ शकते त्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनचे पॉवर आरटीओना आहेत. आम्ही त्यांना मेमो दिले आहेत, त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आपलं म्हणणं त्या ठिकाणी काय असेल ते मांडावं.